या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य M S Magdum, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
बेळंकीच्या एकता ग्रुपने दिला डॉल्बीला फाटा, पोलीस पाटलांनी केला मंडळाचा सत्कार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजाने हृदयविकार असणाऱ्या रुग्णांना त्रास होणे, लहान व मोठ्यांना कानांचा आजार होऊन बहिरेपणा येणे असे अनेक दुष्परिणाम डॉल्बीमुळे होत आहेत. म्हणून कर्णकर्कश अशा आवाज देणाऱ्या डॉल्बीला पोलीस प्रशासनाने बंदी आणली आहे. त्याची अंमलबजावणी म्हणून मिरज पूर्व भागातील बेळंकी येथील एकता ग्रुप गणेश मंडळाने डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्याच्या निनादात गणेश विसर्जन मिरवणूक काढली आहे. मंडळाच्या स्तुत्य कार्यक्रमाबद्दल गावचे पोलीस पाटील यांनी मंडळाचा सत्कार केला. शिवाय ज्येष्ठ नागरिकांनी एक वेगळेच समाधान व्यक्त केले. गेली पाच ते सहा वर्षे एकता ग्रुप मंडळाकडून डॉल्बीला फाटा देऊन बचत झालेल्या पैशातून अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत, असे मंडळाचे सदस्य महेश कोल्हापुरे यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष रामचंद्र सावंत, सर्व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. पाहूया यावेळी बोलताना ते म्हणाले.
महाराष्ट्र शासनाच्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी हे एकता ग्रुप मंडळ पारंपरिक वाद्याच्या निनादात गणेश मूर्तीचं विसर्जन करतायत. खरोखर त्यांचं आमच्या न्यूजच्या वतीने त्यांचं कौतुक आहे. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी दोन गोष्टी बोलूया. नमस्ते.
नमस्कार.
चालू वर्षी तुम्ही डॉल्बीला फाटा देऊन गणेश मूर्तीचे विसर्जन करायला ठरवलं, तुमच्या मंडळाचा निर्णय कसा झाला?
आम्ही गेली पाच ते सहा वर्ष झालं डॉल्बीमुक्त ग- ग- विसर्जन असं आम्ही गेली पाच ते सहा वर्ष झाले करतोय आणि यातून राहिलेले पैसे, वाचलेले पैसे सामाजिक तसंच शैक्षणिक कार्यासाठी आम्ही कायमस्वरूपी वापरत असतो.
महाराष्ट्रातील सर्व गणेश मंडळांनी या मंडळाचा आदर्श घ्यावा. डॉल्बीला जे आपण विनाकारण पैसे खर्च करतो ते पैसे वाचवून सामाजिक उपक्रमामध्ये हे मंडळ पैसे खर्च करतायत. मग ते शैक्षणिक लहान मुलांचे शाळेसाठी असून कुठल्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये हे मंडळ पैसे खर्च करतायत. खरोखर महाराष्ट्रातील सर्व गणेश मंडळांनी या मंडळाचा आदर्श घ्यावा आणि त्यांनी आज पारंपरिक वाद्यामध्ये लावणी हे मिरवणूक चालू केली. खरोखर त्यांचं एस टी न्यूजमध्ये त्यांचं कौतुक आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.